नमस्कार मित्रांनो, तर आज मी शेतामध्ये बरबटीच्या शेंगा तोडायला आले आहे. तर याला तुमच्या इकडे चवळीच्या शेंगा पण म्हणतात. तर आज बाजार आहे आमच्या गावचा आणि बाजारामध्ये विकण्यासाठी आम्ही शेंगा तोडतोय, बरबटी लावलेली आहे. तर आज विचार आला की मस्तपैकी तुम्हाला बरबटीच्या शेंगाची भाजी मी बनवून दाखवते, सुकीवाली, खायला एकदम जबरदस्त होते. आणि आजची भाजी मी तुम्हाला शेतामध्येच बनवून दाखवणार आहे, कारण की मी घरूनच विचार केला की मस्त शेतामध्ये आपण एखादी भाजी बनवूया आणि मस्त जेवण करूया. तर मी आज बरबटीच्या शेंगाची भाजी बनवणार. ते झाडावर पण मस्त शेंगा आहे संत्र्याच्या. तर हे बघा मस्त हिरवे हिरवे शेंगा आहे आणि याची भाजी मस्त चवदार अशी होणार आहे. चला तर माझ्या आता थोड्या शेंगा तोडणं झालेलं आहे, तर आता मी भाजी करणार मस्त आणि जेवण केल्यानंतर पुन्हा शेंगा तोडणार. चला तर भाजी बनवायला सुरुवात करते मी. या मग बघा सोयाबीनच्या ला शेंगा लागलेला आहे. बघ हे बघा किती मस्त शेंगा लागलेला आहे आणि हे पकायचे आहे, थोड्या चापटच हे बघा, याच्यात दाणा व्हायचाच आहे. आणि याच्यामध्ये ह्या शेंगा पकल्यानंतर याच्या रेसिपीचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की दाखवणार. तर हे बघा माझं बाळ मी झोपून दिलेलं आहे पाळण्यात. तर हे बघा शेंगा तोडल्या आम्ही. तर याची मस्त मी आता भाजीसाठी तयारी करते. शेंगा मस्त काढून घेते बघा. तर आता मी याचे दाणे काढून घेते. अशा पकल्या असतात दाणे काढायचे आणि कव्या जर असल्या तर ते कापून घ्यायचे मस्त आणि त्याची मस्तपैकी सुकी भाजी बनवूया. आणि तुम्हाला माहित आहे मी घरून सामान नाही आणले आहे, जे शेतामध्ये उपलब्ध आहे त्याच्यापासूनच मस्त मी भाजी बनवणार आज. तर मी आजीला कढई मागून आणली आणि ज्या मस्त तरी इथं मी चूल मांडणार आणि भाजी करणार. तिला अशी हे कवी शेंग आहे तर हिला अशी तोडून घ्यायची अशी, हे पण खायला जबरदस्त लागते.
हो, चुलीचं हे पाना, चुलीले गोटे पाना असे लावायला आणि पाणी पण आणा.
बरं. हो.
मी एक टोमॅटो आणलाय तळून, ते चिरून घेते, मस्त कापून घेते याला बारीक बारीक. हे बघा टमाटा आणलाय आणि कांदा मागून आणलाय आणि मिरच्या तोडून आणल्या आणि कढीपत्ता आणलाय. आता व्यवस्थित सर्व मी हे करून घेते. तर कांदा कापून घेते. तर शेंगा मी दाणे काढले आणि थोड्या तोडून घेतल्या. तर मस्त मी झटपटीत अशी भाजी बनवते आणि मस्त जेवण करतो मग आम्ही, है ना व.
हम्म.
तर हे बघा मी लसूण शिलून घेतलेलं आहे. तर यामध्ये मी मिरच्या आता हिरव्या मिरच्या मी ठेचून घेते. तर शेतामधल्याच आणल्या आहे मस्तपैकी तोडून आणि अशी म्हणजे झणझणीत भाजी बनवते मस्त तिखट वखट. तर आपली चूल मस्तपैकी पेटलेली आहे. तर हे बघा मस्त असं शेतामध्ये न्यायचं आणि मस्त भाजी बनवायची, जेवण करायचं, एवढा आनंद वाटतो ना. आणि जेवणही भरपूर लागते. हो का, हो का, आ घेऊ नको ना. हे बघा, तर हे बघा संत्रा झाडाला मस्त संत्रा आलेला आहे. इथे इथे संत्रा पण खातो आम्ही. तर आपली कढई तापली आहे, याच्यात तेल टाकून घेते. साधारणतः दोन मापलं तेल आहे. तर आपली वावरातली भाजी चालू आहे मस्त झणझणीत शेतामधली बरबटीच्या शेंगाची भाजी. तर याला तुमच्या इकडे चवळीच्या शेंगा म्हणतात, तर आमच्या इकडे बरबटीच्या म्हणतात. तर हे ठेचून झालेलं आहे, हे बघा. तर तेल तापलेलं आहे. तर यात टाकून घेते मी कढीपत्ता आणि आपण हे ठेचून घेतलेला हिरवी मिरची आणि लसण. हा तर तुम्ही <coughs> बघू शकता मस्त आपली ठसकेबाज भाजी बनणार आहे आज. काय झालं की तू <laughs> ठीक आहे, <laughs> हे कारनामाच आहे आमच्या इथं. तर हे बघा ताईंनो आणि माझ्या भावांनो, घरच्यापेक्षा वावरातली चूल जबरदस्त पेटून राहिली. असं वाटते वावरात येऊन मस्त बनवा, पण खूप दूर पडते.
आता हे आता होत आलंय थोडंसं, तर याच्यामध्ये आता मी कांदा टाकून देते. अ? तर हे व्यवस्थित असं लालसर होऊ द्यायचं. कांदा पण व्यवस्थित आहे. आता टमाटर टाकून घेते. कांदा व्यवस्थित झाला म्हणजे नंतर टमाटर टाकायचं, ते व्यवस्थित होते. तर आपली जे शेतात साहित्य अवेलेबल होतं त्याच्यातलीच मी भाजी करून राहिली आणि त्याची चव एवढी मस्त होणार आज की काय सांगा तुम्हाला, बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे. तुमच्या तर सुटणारच, कारण की शेतामधली वातावरणच असं आहे, त्यामध्ये असं मस्त भाजी बनवायची आणि मस्त जेवण करायचं. वा. तर थोडीशी हळद घेतली आहे
टाकून दे, टाकून दे,
आणि चवीप्रमाणे मीठ.
टाकून दे.
आता व्यवस्थित झालाय. आता शेंगा मस्त धुवून घेते मी. हे बघा, पाणी असं झारून टाकते,
या.
ते टाकून देते आता.
Um, mom,
तर आता भाजी व्हायला जास्तीत जास्त आठ दहा मिनिटं लागतील. तर याच्यावर झाकण ठेवून मी शिजू देते याला मस्त. याच्यात पाण्याचा वापर मी केलेला नाही आहे, तशीच आपली चवीला भन्नाट अशी भाजी होते. तर वातावरण असं आहे की वारं अजिबात नाही आहे आणि एवढी गरमी होत आहे ना, जसं वापशाचा महिना म्हणते याला, ऊन तापत आहे आणि हवा अजिबात नाही आणि गरमाट एवढी की बस सांगून फायदा नाही. एवढी सावली आहे पण गरमी लय आहे. तर याला शिजू देते आता. तर आता आपली मस्तपैकी भाजी शिजून तयार झालेली आहे. हे बघा. तर आता मी याला ताटामध्ये काढते आणि यांना जेवायला वाढते. तर या मग मंडळी जेवायला. बस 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 खाया.
जबरदस्त अशी भाजी झालेली आहे. मस्त जेवण करते आता आम्ही. का हो, कशी झाली?
एक नंबर झाली.
पेटू कशी झाली? त्याला पण आवडली. तिखट झाली तुला? याला तिखट झाली आहे. आम्ही पाणी देतो. तर मित्रांनो भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.